मंडळी पाकेट पण आले आता.
स्टिंगरे स्टिंगरे
स्टिंगरे
काटा आहे का बघ,
काटा हाय, पंखा.
पाकड भेटला बघा.
स्टिंगरे
सगळे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला मासे भेटत आहेत.
काटा.
काटा हा याला. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आम्ही पेरा खेचण्यासाठी आलो आहोत आणि हा पेरा आपला कोलंबीचा असणार आहे. याच्यामध्ये आपल्याला शक्यतो कोलंबी जास्त भेटेल. आणि आज आपल्यासोबत आकाश आहे. आकाश पण आज आपल्याबरोबर पेरा खेचणार आहे.
आज पहिल्यांदा मी पेरा खेचणार आहे, तो पण कोलबीचा.
हा, आज आपले
हा माझा नवीन अनुभव असेल.
खूप टायमाच्या नंतर आकाश आपल्याबरोबर बंदरावरती मासेमारी करणार आहे. आणि शिमोन आहे, त्याच्यानंतर डॅडीसुद्धा आलेले आहेत आणि यश पण आहे. अख्खी गँग आहे, तर कोलंबी पकडायला खूप मजा येईल. हा पेरा कोलंबीचा आहे, याचा फासा बारीक आहे. हे जाल्याचं बघा खूप बारीक, आपला कलांगटी आहे ना, छोटी अंगठी, एवढा बारीक याचा फासा आहे, कारण हा कोलंबीचा पेरा आहे. वरच्या बाजूला भेंड आहेत फ्लोटस, आणि तशाच खालच्या बाजूला शिसं आहेत.
खाली खूप
शिसं खूप लावलेले आहेत, एकदम जवळजवळ आहेत बघा. असं रेग्युलर जो आपला दुसरा पेरा असतो त्याच्या शिशी खूप लांब असतात, त्याची बघा एक एक एतावरती शिसं लावलं आहे, कारण हा पेरा आपल्याला खालून खेचायचा आहे.
हे बघ काय
बघूया, खूप मजा येणार आहे. एका बाजूला आकाश असेल आणि दुसऱ्या बाजूला सिमोन, नाहीतर मी कोणतरी असेल. खूप मजा येईल. आज आपल्याला खूप कोलंबी पकडायची आहे आणि बघू जेव्हा सुरुवात करू ना तेव्हा समजेल. आता समुद्राला भरती चालू होणार आहे आणि भरती चालू झाली की कोलंबी किनाऱ्याच्या जवळ येते, तेवढ्यात आपल्याला जास्त कोलंबी भेटेल.
भरती लागली.
सर्वजण लागल्यात कामाला, तयारी चालू आहे आपली. आता पेरा बांधू आणि लगेच खेचायला सुरुवात करू.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय पेरा मारायला.
चला मित्रांनो, आता मी पेरा खलायला सुरुवात केली. एका बाजूला शिमोन आहे बघा त्या पदरावरती, आणि मी भेंड खलत खोल पाण्यामध्ये चाललो. आता पेरा आपण खलून घेऊ. बघा कोलबी उडाली, पेरा खलता खलताच कोलबी उडली, म्हणजे आज काम भारी काम होणार आहे.
कोलबी उडली आज कच्चेस.
बघा पेरा खलून झालेला आहे. आता मी खेचायला सुरुवात करत आहोत. चिखल आहे इकडे आणि चिखलामध्ये पेरा खेचायला दम निघून जाते, मजा येईल.
एके ठिकाणी Mumbai Cha Koli, एके ठिकाणी शिमोन आणि एके ठिकाणी डॅडी. तर चला बघूया काय भेटते.
लाट पण मस्त आहे,
पाणी जाम थंड आहे.
थंड पाणी.
थंड थंड पाणी आहे बा, कोलबी उडते मध्ये.
कोलबी उडते, जाम मध्ये कोलबी उडते.
आता पाच मिनिटं आम्ही खेचून बघणार, नंतर उचलणार, काय मिळेल ते समजेन थोड्या वेळाने.
मित्रांनो, आता पेरा उचलण्याची वेळ झालेली आहे. बघा आतमध्ये दोघं जण गेल्यात आणि आता पेरा आम्ही उचलतो. चुका आता समजेल किती कोलबी येते. कोलबी आले, दिसते कोलबी. बघा मित्रांनो, पेरा आता गोला करायचा घेतलाय आणि कोलंबी पण दिसते.
कोलबी मस्त आहे.
गोला करताना कोलंबी दिसते.
कोलबी मस्त कोलबी आले मित्रांनो बघा.
या काशी हा पेज घाल.
पाकड पाकड आहे, लेपा लेपा
शिवर आल्या शिवर
ओ लेपा आला, लेपा काम पच्चीस.
लेपा
मिक्स मावर आल्या सगळा भारी भारी.
लेपा ढोमा
बघा
कोलबी, लेपा ढोमा,
दोन दोन लेप आल्या. आखी काय आखी
बघा पेरा वगैरे दोन दोन पेरे लेपा दाखव दाखव.
बोटियान टाकू, सुलट्यान टाकू. लेप दोन दोन आल्या.
आ लेपा हा का दाखव.
आकाश काढ.
तर मंडळी लेपा बघा,
दोन दोन लेप आल्या एकदम भारी.
लेपा साईज बघा मस्त आहे. स्टार्टिंगच बरी झाले.
सुरुवात झालेली आपली बोनी झाली लेप्याची.
सुरुवातच कडक झाली.
बघा मंडळी, लेपा पडले तर परत आला आपल्याला.
आखी शिन सगळी काय आखी बघ बघ बघ
वरती मध्ये घ्या
यामध्ये ठेव.
मदनात घाल टाकील ते मी पण उलटी झाली.
हा
ऐसा कावलून करा.
कोलबी डोमे
समज
कोलबी साईज बघा,
सगळं कडक सामान
वरती वरती आमचा थोडं वरती शिंगाली उडू, शिंगाली उडू.
बारीक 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 लेपा पक्का आहे.
पहिला छोटे शिंगाले आहे सोडून टाकू आपण, मोठी होऊन आपल्याच भेटेल.
शिंगल दाखव शिंगल आपल्याला नको शिंगल.
कोलबी साईज बघा,
बारीक कोलबी आले.
गिला कोलबी.
पहिला झोला आहे आणि एक अंदाज म्हणून आपण झोला खेचत होतो, पण आपला अंदाज
ते का चुना चुना
ते ढोमा नाही, घोल वाटते बारका.
बरोबर निघलाय.
गोलीची पिल्ली आली
गोलीची पिल्ली ना ती.
कोलबी कडक डोमे
घेते
बघा, कोलबी फ्रेश कोलबी
वाटते हे सोर मोठे होऊन
आवर आहे बघ कोलबी
लेपा
शिंबून मला
मोठी होऊन यालाच भेटू दे बरं.
सोडले आहे.
बघ बघ सिमोन भाई. चला खुब्या टाकू.
पे पे ऐसा ऐसा उरो ऐसा उरो
नाही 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 बघा मंडळी, पाहिजे तर सांगा, खूप फिशिंग मध्ये टाकायला
चला
पे मग मी बाहेर नाही
आहे पक्का.
कोल आखी कडे
तो
पहिल्या पेऱ्यामध्ये एवढे भेटले आपल्याला, दोन लेपे आणि कोलबी.
बघा एकी जोल्याची मेहनत. शिवर आल्या बरोबर होते.
आता परत दुसरा पेरा मारतो, बघू काय मिळते.
कोलबी मस्त आहे, मोठी मोठी भारी.
सुरुवात पण जाईल.
तर मंडळी दुसरा पेरा मारायला घेतलाय. आकाश मारतोय.
हा तिथे ऐसा बाहेर नाही ऐसा
मालवणची आली सगळी.
लांब यायचं, जवळ नको जाऊ आकाश.
तो या बारा
सुमन झालं ते सुमन
नाही
उडते उडते उडते, हे बघा हे बघा कुठे गेली नाही. मंडळी टोकाची तयारी चालू आहे आता.
चला एक दोन तीन. ट्रॅप ब्लॉक झाला आहे.
चिखल बघ,
चिक्कल चिक्कल घेतलाय बघ आता.
एक नंबर आहे, एक नंबर. कोलबी बी तशीच आहे.
म्हणजे जसं चिक्कल घेशील तसं बरं आहे आपल्याला पण.
पावर अरे रे पावर, ताकद किती.
एवढा लोट घेतील.
I I I
Y Y
दमीला कोलबी मुकी मधून चिखल जास्त येत असेल तुला.
लेपा आलाय बारका. पण येतोय.
चिखल बनवते. दुसरं झोला का गोला करायचा घेतलाय बघू दुसऱ्यामध्ये बघ.
दुसरी पालावणे काय भेटते?
हा लेपा पण आलाय आता पण बारकावर काय हा पाकड आला, पाकड आलाय,
पाहिलं पाकट पाकट निघून दे.
आकाशला पाकट लागवतं ना,
मोठा पाकड आलाय.
पाकट व्हायलाय. चल घे,
आकाशला पाकट लागवतं ना, पकड
घेतोय मी पाकट.
मंडळी पाकट पण आलाय आता.
स्टिंगरे स्टिंगरे
चिंगरी
काटा आहे का बघ, काटा
काटा याला
काटा हाय, पंखा
पाकट भेटला बघा.
स्टिंगरे
सगळे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला मासे भेटत आहेत.
काटा.
काटा हा याला बारकाच आहे पण
हा दिसते तो बघ, आहे आहे.
घालता की
इथून घालतोय पण बंदरा जाऊन मी मोडून येतो मग. चला कोलबी कावला पहिला कचरा करायला पाहिजे. येऊ बंदराशी जा जा तू ये आम्ही
ये जा
परत एक बघू. तुम्ही काय बोलताय याला परत?
आहेस मोरवट अड्डे झालो अंदर
इसारी इसारी
उड्याले.
काटा मोरचे की मेदन त्यात तुला काटा
शिमोन बोल काटा कोण मोरजी.
बघा मंडळी, बोलू पाखट निघू दे ना, पाखट पडले.
आकाश ये शेपटी तर नाही, पहिला कोलबी टाक, कोलबी टाक.
बघ कोलबी
कोलबी साईज बघा, मस्त कोलबी साईज, मोठे मोठे.
एक नंबर.
यो यो खाली ये तर बस, मी काटा घेतो. जमेल काटा गेला.
ती लाखो मोठीवाली
हातात काढ
साईज बघा मंडळी.
बघ काटा यो विषारी असते.
मित्रांनो बघा पाकटाचा हा काटा असतो
तिथून काढावं लागतं
बघा, छोटासाच काटा आहे पण लागला ना इतक्या वेदना होतात ना की
मंडळी पाकड भेटलेला आहे.
भारी पाकट.
बोललेलो पहिलाच पाकट भेटेन, भेटलं शेवटी.
त्याला. गुदगुदी का स्माईल बघा म्हणजे.
मोठ्या तोंड आहे त्याचा पाकट्या.
तुला केला बी चकट्या घे, आखा घे, आखा घे, आखा घे.
घालायला लागेल,
चपटा करतो
शिमोन आखी मध्ये आखी बारकी आहे ना, पाकट मोठं जाईल.
चपटा नका लागेल.
जायला
गेलं गेलं. चला आखी भरली, चला घरा आता.
हा
आंबट ढैलं.
बरंच कोलबी काढली उलटे ना जाऊ जरा दर्शन दर्शन जाऊ तो.
इला
मोठा पण येत असेल ना पकडायला.
राजा पाकट मोठं पडलं का आता पाय पेरा फटफटी
नाही ते ऐसे बोलतो याची नावकर मंडळी.
पडता
तिसरा पेरा
पेरा मारतात ते पण बघा.
त्या ठिकाणी पण दोघं पेरा मारतात. ते पुढं पण आहे, ते पुढं पण आहे, पक्के ठिकाणी आहे.
चार ठिकाणी पेरा मारतात.
सिमोन सिमोन
शिमॉन
पोकीमॉन
थोडा तू थोडा मैं.
मेरे को भी एक चान्स दो.
या दादा
आता नाही म्हणतात, नंतर घेतो चान्स
आयला बी तिकडे
समज समज
किती आता किती बे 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 तू त्याला एक इधर आला पाहिजे. हळू जरा कोरा हळू ओरा. मी मग कावली पोतो ये ये म्हणतो नाही
यायला.
बघा आकाश मला मिळलं नाही रे. बघ मिळलं दोरी नाही मिळली. चिखल बघा गोरा लागला.
पाकतो तर बच्चा
खतरनाक एक ना मोठी जरा पिशवी असेल ती कसं पब्लिक को कचरा नाही होणार.
पक्का कचरा राहिलाय.
कसं राहायचं का नाही बाहेर कधी ओरडला
चला चला
पिशव्या पाणी थांबित आहे ना.
पाणी
कोलबी एक नंबर आली अजून.
बघूया काय भेटते. एक नंबर भाव राहिले वाटते.
और जबरदस्त आलाय,
मंडळी कोलबी साईज बघा,
सुपर साईज.
हे घे घे घे
तू धर दोन्ही सुंदर और यो
विनायक सोडे कर ना असे. मंडळी कोलबी साईज हो का एक नंबर.
जबरदस्त मोठी मोठी कोलबी.
कॅप्शन आयला आपल्याला.
घे चला
ओ जबरदस्त.
व्हिडिओ काढले.
चालूच आहे व्हिडिओ.
चालायचं
एक आपल्या एक लागेल
चला कोलबी टाका. <clears throat> सोनेरी मासा मांदिली आलेली आहे.
लेप मांदेली तर सोडाचा बिचारीला.
बिचारी डोलीला भरपूर पडते, आम्हाला बघायला नाही मिळत, एक कवचित असते.
हो गया भाई. बडी गेली बडी गेली दोन दे मस्त आली.
आमटाच राहिलं आपले ना.
समोर जाऊ असं समोर
ए लेपा फ्राय बारीकवाला
बारीक वाढायला काय काय करायचं
कचरा पातळ कर. कुकड्या ना ओ
माहित आहे.
खातन
कोण
चिवणी आहे मध्ये थांबवलं.
हा
बघा बघा
शिंगाली
कोलबी बघ अजून काढायची.
करा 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 बारीक काय पडली
मोडी आहे.
हा
होडी
मानलं पण ते कसं ते
हे पकडा हे पकडा कोलबी करतो पकडा.
आखी धर डेटी आखी धर आखी धर डेटी आखी धर आखी धर आखी.
गिला इकडे एक बनवतो मिळालं बरोबर माझे बघ झाले बघा
माहित आहे लेपामध्ये मग डायरेक्ट डीप फ्राय कर.
कोलबी अजून
हे थांब चिवण्या काच
चिवणा हाय मला चिवणा पकडून दे.
हा शिंगाली आहे.
तिनं बरोबर और इल्ला बरोबर
जाऊन दे इलीला.
डायरेक्ट डायरेक्ट डीप फ्राय करायची त्याची
इला इला एक जोरा मिळेल बरोबर आपल्या मनावर
डायरेक्ट माहित आहे ना.
चला घ्या रे भाई लोग उठाव जाम कोलबी आहे.
बघा मस्त की कोलबी आहे.
पापड कसं फुगतान
कोळी पकायला यायला ना
तवा फ्राय लेपा छोटे छोटे आहेत, आपण सोडून टाकू.
एक दोन बस बस चला.
लेपटा.
मंडळी तीन पालवणीमध्ये मस्त ही कोलबी भेटली आणि आपल्याला एक पाकट, दोन लेपा. कोलबीची साईज पण एक नंबर आहे.
मोर पण का टाकू.
बाबा माझ्यासाठी नवीन अनुभव होता, जाम मजा येईल. मित्रांनो आता चौथी पालवणी चालू झालेली आहे. आता यश आणि Mumbai Cha Koli खेचण्यासाठी गेलेले आहेत. डॅडी त्यांचे चेक करतात, कारण की कचरा पण भरपूर येतोय.
कोलिम जा महिला
कोली माला आहे
हेमू
म्हणजे बारीक जवला आलेला आहे. आता एक महिना मग जवल्याचा सीझन बघायला मिळेल आपल्याला. तर मंडळी चौथी पालवणी आता यश पण उचलायला गेलाय तिथे ना डॅडी मुंबईचे कॉलेज. तर मंडळी चौथी पालवणी आता उचलायला बघ उचलायला घेतलेला आहे, बघूया काय मिळते.
बघ तू बघ.
कचरा पण भरपूर आलाय. आता एका साईडहून करत करत आता मध्ये जणांना बघू शकता कोलबी पण आलेले आहे. टायगर भेटेन का माहित नाही आपल्याला.
त्यांची काला येण्यावरती काय
या पालवणीत कचरा जास्त आलाय. मग एक मिनिट. तर मंडळी परत एक पाकड भेटलेला
मित्रांनो बघा पाकट आलेला आहे. याचा काटा विषारी असते, त्याच्यामुळे खूप सावध राहावं लागते.
आहे, त्याला सोडून टाकू.
गेला पाकट पाण्यान. अरे अरे कोलबी दाखवत अरे बघा कोलबी
कचऱ्यामध्ये कोलबी पण मस्त आहे काय
मोठी मोठी कोलबी आहे सगळी. अशी अशी भेटली पाहिजे मोठी. मग नागर कशी आपली मोठी कोलबी
बघा, कोलबी बघा
बघा अशी पीस पाहिजे, मीडियम पीस. सगळी मोठी मोठी आली, बारीक कोलबी आपण घेत पण नाही जास्त.
मस्त की कोलबी भेटले.
बघा मित्रांनो कोलबी
कोलबी लेपा
लेपा बारका आहे, त्याला जाऊन दे.
सोडूया घ्या. हे गेला.
लेपा जाऊन दे.
व्हिडिओ कसं मस्त आहे.
काय नाही.
तर मंडळी आता उचलायला उचलायची सुरुवात घेतली आहे. पाचवा पेरा. या पेरात जास्त आली पाहिजे कोलबी. मोठा पेरा मारलाय, म्हणजे दोन पेराचा एकच पेरा मारलाय. बघा स्पीड बघा, काम बघा यांचं फास्ट. एका साईड वरून कवाळात कवाळात आता पुढे चाललोय.
मारू एक मारू.
तर मंडळी परत एक अजून पाकड भेटले, त्याला परत सोडतो.
पाकट बघा, बच्चा आहे पिल्लू बघा, त्याला लांब उडवायला लागेल, आपल्या जवळ नाही आला पाहिजे ते.
तर मंडळी भरपूर मस्त कोलबी
घेता घेता चला एक लाख
आपल्याकडे गाडी मग आपल्याला टेन्शन नाही.
भेटली ना बघा, सर्वात टेस्टी कोलबी, टायगर प्रॉन सारखे आहे.
तुम्हाला आपण गाडी माहिती काय करतो
टाकूयात आपण.
ये तर
बघा एक नंबर कोलबी,
ती कोबी लवकर मारे पण आकाश.
नाही
बसत का
मस्त कोलबी आले.
एक नंबर कोलबी आले बघा, कोलबी बघा.
बघा तुझा एकच हात
मदन देते मदन दे बाकी
थांब, ते चिबूर काय गेली? हा दाखवतो की
काय कोलबी,
ते घे ना, ते घे ना कोलबी,
हे कोलबी लवकर मारे पण नाही.
एक नंबर कोलबी मंडळी टेस्टीला.
पडतायला मोरे
आता लाट पण मारायला सुरुवात झालेली आहे.
कोलबी जाम आहे,
कोलबी मस्त पडली. आजची पालवणी सर्वात बेस्ट,
ती सांगितलं नाहीच कोणी तुला आकाश जास्ती येईल.
ती रेसिपी बनवायला लागेल नवीन अशी, आपण तर केली तर नाही.
मस्त बहु कोलबी जाईल, होरी जाईल, आखी बदली बघा.
मस्त कोलबी झाली. तर मित्रांनो पाच पालवणीमध्ये कोलबी बघा, एक नंबर कोलबी आहे. दोन लेप्या आहेत, एक पाकड आहे, मस्त एक भेटले.
कोलबी पाकट लेपा. मंडळी एंडिंग केली आपण बघा.
झाला का वालून चाललो आता आपण.
मित्रांनो आता मासेमारी करून झालेली आहे आणि आता आपण घरी जाणार आहोत.
थांब थांब थांब.
समुद्राचं पाणी जास्त वरती आला, त्याच्यामुळे आता कोलंबी कमी भेटेल. मित्रांनो आता आमची मासेमारी करून झालेली आहे आणि सर्व जाली होती ना ती पण गोला करून आम्ही वरती आलो. जिथे आम्ही गाड्या ठेवल्या होत्या ना त्या ठिकाणी आम्ही आता पोहोचलो आहोत. आणि बघा आजचं मावरा,
मस्त की कोलबी पाकड सगळं मिक्स आहे.
कोलबी पाकट शिवऱ्या जबरदस्त भेटला मावरा,
एक नंबर कोलबी भेटले, जाम मजा आली.
मजा आली शिमोन, मजा आली ना जाम.
फुल एक नंबर.
एन्जॉय एन्जॉय.
शिमोन दोन दिवस झाले आपल्या बरोबर आहे कंटिन्यू.
असं वाटलं पण नाही आम्हाला, आम्हाला वाटलं पिकनिकलाच आलो.
आकाश तुला बरं वाटलं नाही?
हो मला तर फुल मजा आली.
आकाश पहिल्यांदाच आपल्या बरोबर पेरा खेचायला आला होता, तरी
मिनी गोवा गोरा असं आता मिनी गोवा जाईल, जाम मजा.
मजा आली. पण बघू पुढच्या वेळी अजून आपण नवीन काहीतरी मासे पकडण्याची पद्धत घेऊन येऊ.
पाकाट आणि काय दुसरा
पाखट, लेपा आणि कोलबी.
लेपा आणि कोलबी,
लेपा चिवऱ्या
कोलबीच्या पण तीन चार
तीन चार प्रकल्प आहे.
प्रकरण.
प्रकारान मस्त कोलबी भेटली,
चला मस्त, सगळ्यांना खूप मजा आली. आणि चिखलावरती पेरा खेचायला थकवा खूप होतोय. पेऱ्याला कसं एरिया मोठा पडतो आणि हेट्या चिखलामध्ये गाडून येते, त्याच्यामुळे खेचायला जरा जास्तच बल लागते. पण आता आकाश आणि यश पण होतं, त्याच्यामुळे अदली बदली करून मस्त आपण कोलंबी पकडली.
मजा आली.
तर मित्रांनो तुम्हाला आजची मासेमारी, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
तर मंडळी आपल्याला एवढी कोलबी भेटलेली, आता बघूया.
कोलबी मस्त, एक नंबर कोलबी भेटली आपल्याला. पाकट पण आहे, एक पाकट आहे.
कडक काम.
लेपा कोळी बघा,
कोलबीच भारी आहे, अख्खा थाला भरलाय.
मस्त साईज कोलबी आहे, मस्त कोलबी, जाम मजा आली,
दाखरा एक नंबर
एक नंबर मजा आली. काय भाई मजा जाम आली बघा.
थाला भरलेला. अशीच मजा आपल्याला भेटेल अजून.
तर मंडळी जेवायला या, कोलबी मस्त आहे आज.
कोलबीची बिर्याणी करू.
कोलबी बिर्याणी, लेपा फ्राय
बघा लेपा बी मोठे मोठे आण, एक पाकट आयला
आणि पाकट आहे. अजून आहे कोलबी याचे.
पाकट.